17,000 झोपडीधारकांना MHADA देणार हक्काचे घर. अधिक माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिअल इस्टेटविषयी व अन्य माहिती मिळवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. विकासकाची झाल्यानंतरही विविध कारणामुळे रखडलेले मुंबईतील 17 झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आता महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाकडून मार्गी लावले जाणार आहेत. त्यामुळे वर्षानुवर्ष हक्काच्या घरापासून वंचित असलेल्या 17,029 झोपडीधारकांना दिलासा मिळणार आहे. विकासकाच्या आर्थिक अडचणी, कायदेशीर वादविवाद इत्यादी विविध कारणामुळे मुंबईतील शेकडो पुनर्वसन प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून रखडले आहेत. त्यामुळे हजारो झोपडीधारकांना अद्याप त्यांच्या हक्काचे पक्के घर मिळू शकलेले नाही. हीच अडचण दूर करण्यासाठी रखडलेले पुनर्वसन प्रकल्प MHADA, MMRDA, MIDC, महानगरपालिका इत्यादी प्राधिकरणाकडे सोपवण्यात आले आहेत. यात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण हे नियोजन प्राधिकरण असेल तर इतर प्राधिकरणे प्रत्यक्ष पुनर्वसनाचे काम करतील. गोवंडीतील पालिकेच्या 6 भूखंडावरील झोपू प्रकल्प MMRDA कडे देण्यात आले आहेत. म्हाडाच्या जमिनीवरील 21 प्रकल्प म्हाडाकडे देण्यात आले होते. त्यापैकी 17 प्रकल्प राबवण्याचा निर्णय म्हाडाने घेतला आहे. यात एकूण 17,000 झोपडीधारकांना MHADA घर बांधून देणार आहे. म्हाडाच्या जमिनीवरील या झोपड्या असल्याने त्याची पात्रता निश्चित ही MHADA करत आहे. म्हाडाच्या जमिनीवरील या झोपड्या असल्याने त्याची पात्रता निश्चितीही MHADA करत आहे. पात्रता निश्चिती झाल्यानंतर प्रकल्पाचा आराखडा झोपू प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. सध्या केप पूर्व विभागातील साईबाबा वेलफेअर CHS आणि त्रिचरण CHS या प्रकल्पाचा आराखडा झोपू प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. साधारण महिन्याभरापूर्वी हा आराखडा पाठवण्यात आला असून मंजुरी मिळताच म्हाडाला काम सुरू करता येईल. साईबाबा वेलफेअरमध्ये 89 आणि त्रिचरण CHS मध्ये 154 झोपडीधारक आहेत. मालवणीत सर्वात मोठा प्रकल्प. म्हाडाकडे असलेल्या 17 प्रकल्पांपैकी सर्वात मोठा प्रकल्प मालाडच्या मालवणीतील आहे. राजीव गांधी CHS कडे 14,000 झोपडीधारक आहेत. 5,13,482 चौरस मीटरचा हा भूखंड आहे. 5 डिसेंबर 2008 रोजी या प्रकल्पाला झोपू प्राधिकरणाकडून मान्यता मिळाली होती. मात्र विविध कारणास्तव तो रखडला. पी दक्षिणमध्ये सर्वाधिक प्रकल्प. म्हाडाच्या 17 प्रकल्पापैकी सर्वाधिक 9 प्रकल्प पी दक्षिण विभागात आहेत. गोरेगाव आझाद कुटीर येथे 58, आनंद उत्कर्ष राही संघ संघम मित्र मंडळ, शिवभक्त मित्र मंडळ, प्रगती गृहनिर्माण संस्था येथे 475, डायनॅमिक येथे 296 आणि सिद्धी रामेश्वर येथे 50 झोपडीधारक आहेत. या सर्व प्रकल्पांना 2006 साली मान्यता मिळाली होती. तसेच संजोगमध्ये 60, मीनाताई वेलफेअरमध्ये 285, न्यू मीनाताई वेलफेअरमध्ये 55, प्रेमनगरमध्ये 180 आणि जय भवानी माता SRA मध्ये 200 झोपडीधारक आहेत. या प्रकल्पांना 2009 साली मान्यता मिळाली होती.